या ठिकाणी विनंती आहे कापडे साहेबांना, स्टेजवरती यायचंय लवकर. कापडे साहेब, विनंती आहे.
तिथले बाजूला सगळे, बाजूला चल ए भावा, ए बाजूला चल ए, सरका बाजूला सगळे, सरका.
हॅलो, बाबाराजांचं आगमन झालेला. आपल्या सर्वांचे नेते, या राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री श्रीमंत छत्रपती शिवेंद्र सिंहराजे भोसले बाबाराजे येतात.
छत्रपती संभाजी महाराज की.
आले.
Sending you.
Hello, आपल्या सर्वांचे लाडके, या राज्याचे सार्वजनिक बांधकाम.
मंत्री श्रीमंत छत्रपती शिवेंद्र सिंहराजे भोसले परिवाराच्या वतीने या ठिकाणी संपन्न होतं. आणि बाबाराजे हे शिवतीर्थ आयुष्यभर लक्षात ठेवेल असा देखना सोहळा बाळासाहेबांनी या शिवतीर्थावरती आयोजित केला. बाबाराजेंच्या वाढदिवसासाठी सातारकर आपण सर्वांनी जोरदार टाळ्यांनी शुभेच्छा द्यायच्या. एक प्रॅक्टिस विनंती करणारा बाबाराजे आपण या वाढदिवसाच्या निमित्तानं उपस्थित झाला. बाबाराजांना शाल, ही मायेची शाल तुमच्या खांद्यावरती बाबाराजांनी पांघरली, तीच शाल आज बाबाराजे तुम्हाला या वाढदिवसाच्या निमित्तानं आपल्या विठ्ठलाला विठ्ठलाची या ठिकाणी देतात. आणि बाबाराजे आपणास वाढदिवसाच्या लाख लाख कोटी कोटी शुभेच्छा. आपणास शिवनेरीची श्रीमंती, पुरंदरची शौर्यता आणि रायगडची भव्यता लाभो हीच आई जगदंबाच्या प्रार्थना. आपणास बाबाराजे वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. बोला बाबाराजेंसाठी सगळ्यांनी हात वरती करायचे. डीजे वाले गाणं वाजलं पाहिजे.
छत्रपती संभाजी महाराज की.
Left right left right left right left right. Jai Ganesh 76.
Chhatrapati Chhatrapati Shivendra Singh Raje Bhosale.
जय गणेश.
तुमच्या जन्मदिनी एकच जरंडेश्वरा शपथ आणि आई तुळजा भवानी समोर एकच प्रार्थना करतो, महाराज या महाराष्ट्राला तुमची गरज आहे. आमचं आणि आमच्या सर्व कार्यकर्त्यांचं आयुष्य तुम्हाला लाभो आणि आमच्या लास्टच्या श्वासापर्यंत तुमच्या चरणी आम्ही मरेपर्यंत राहो हीच इच्छा आई तुळजा भवानी समोर प्रार्थना करतो. आणि महाराज साहेब तुमचं आरोग्य उत्तम राहो तुम्हाला उदंड आयुष्य लाभो हीच आई जगदंबी आणि जरंडेश्वरासोबत प्रार्थना करतो आणि थांबतो.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी जय शिवाजी, हर हर. आज या आपल्या पवित्र शिवतीर्थावर आपले नगरसेवक बाळासाहेब खंदारे आणि त्यांच्या सर्व मित्र परिवाराच्या वतीनं आज हा माझ्यासाठी अभिष्ट चिंतन सोहळा माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने इथं ठेवण्यात आला. एवढ्या मोठ्या संख्येनं स्टेजवर आणि समोर सुद्धा उपस्थित असलेले माझे सर्व सातारा आणि जिल्ह्यातनं सुद्धा आलेले माझे सर्व तरुण मित्र, सगळ्यांचं मी मनापासून आभार मानतो. आणि बाळासाहेबांनी जे सांगितलं की खऱ्या अर्थानं तुमच्या आमच्यावर जर कुणाचा आशीर्वाद असला तर तो छत्रपती शिवाजी महाराजांचा आशीर्वाद आहे. आज त्यांच्यामुळं हा महाराष्ट्र आणि या महाराष्ट्रातला मराठी माणूस ताटमानेनं उभा आहे हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आज धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा बलिदान दिवस हा आपण साजरा करतोय. आज आता 12 वाजून गेलेत. आज गुढीपाडव्याचा शुभ दिवस, 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त आज लागू झालेला आहे. त्यामुळं सगळ्यांना हिंदू नवीन वर्षाच्या मनापासून शुभेच्छा देतो आणि ज्या सदिच्छा शुभेच्छा बाळासाहेबांना मला दिल्यात, मला माहित आहे की अतिशय मनापासून त्याचं माझ्यावर लक्ष असतं, मनापासून त्याचं माझ्यावर प्रेम आहे आणि नक्कीच जरंडेश्वराच्या आशीर्वादानं तुम्ही, मी, आपण सगळे हे उदंड आयुष्य आणि निरोगी आयुष्य आपल्याला मिळेल याची मला खात्री आहे. परत एकदा बाळासाहेबांचं आणि सर्वांचं आणि तुमचं सगळ्यांचं आज एवढ्या मोठ्या संख्येनं उपस्थित राहिला त्याबद्दल मनापासून आभार मानतो. असंच प्रेम राहू दे. आज तुमच्या आशीर्वादानं या महाराष्ट्रामध्ये तुम्ही मला निवडून दिलं, या महाराष्ट्रात 2 नंबरचं मताधिक्य तुम्ही मला दिलं आणि आज तुमच्यामुळं, तुमच्या ताकदीमुळं आज महायुतीच्या या सरकारमध्ये भारतीय जनता पार्टी आणि आमचे नेते, आपले नेते देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली आज कॅबिनेट मंत्री म्हणून मी काम करतोय. जरी मी मंत्री झालो असलो, आता मी प्रतीक मोहितेंच्या मॅचेस इथं होतो, मी तिथं सुद्धा सांगितलं आणि आज इथं सुद्धा सांगतो की मंत्री हे महाराष्ट्रासाठी आहे. सातारा झाल्यानंतर फक्त बाबा आहे एवढं लक्षात ठेवा. आणि पहिलं साताऱ्यात आल्यानंतर पहिला सातारा, पहिला आपण सातारकर आणि मग काय असेल ते लवाजमा जो असेल तो नंतर. त्यामुळे कायम तुम्ही, मी, आपण सगळेजण शेवटपर्यंत, शेवटच्या श्वासापर्यंत सातारकर म्हणूनच राहणार आणि सातारकर म्हणूनच जाणार, एवढं या निमित्तानं सांगतो. परत एकदा सगळ्यांचं मनापासून स्वागत, सगळ्यांचं मनापासून आभार, बाळासाहेबांचं मनापासून आभार मानतो आणि वाढदिवसाच्या शुभेच्छा आपण दिल्या त्याबद्दल thank you आणि लव्ह you all एवढंच सांगतो. धन्यवाद.
समोर जेवढे थांबले त्यांनी बाबा.